नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की 50 वर्षानंतर 7/12 उतार्यामध्ये महत्त्वाचे 11 बदल शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आता भरपूर शेतकरी बांधवांच्या माध्यमातून सातबाऱ्या संदर्भात प्रश्न विचारले जात होते की दादा, सातबाऱ्या संदर्भात 11 मोठे बदल कोणते करण्यात आले, त्या 11 मोठे बदल संदर्भासह स्पष्टीकरण द्या, आम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे आहे. त्यामुळे त्या अनुषंगानेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सातबाऱ्यावर जे कोणते 11 बदल केले ते 11 बदल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा, जेणेकरून ज्यांच्या नावावर सातबारा, ज्यांना जमीन आहे, ज्यांना शेती आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण की सातबाऱ्यामध्ये तुम्हाला सातबारा ही खूप महत्त्वाची असते, त्यामुळे सातबाऱ्यामध्ये कोणते 11 मोठे बदल केलेत त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, 50 वर्षानंतर 7/12 उतार्यामध्ये 11 मोठे बदल शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा बदल म्हणजे गावाचे नाव आणि कोड क्रमांक. मित्रांनो, पहिलं जे काही तुमच्या सातबाऱ्यावरती गावाचं नाव येत होतं, परंतु आता गावाच्या नावाबरोबरच तुम्हाला पुढे कोड क्रमांक दिसणार आहे, कारण की ते कोड क्रमांक टाकल्यावर सुद्धा तुमच्या गावाची सातबारा किंवा तुमच्या गावाच्या टोटल गावात शेतकऱ्यांची नावं त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे गावाच्या नावाबरोबर आता कोड क्रमांक ॲड करण्यात आलेला आहे. प्रत्येक गावाचा वेगवेगळा सातबाऱ्याचा कोड क्रमांक असणार आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा आणि पहिला मोठा बदल शासनाच्या माध्यमातून सातबाऱ्यामध्ये करण्यात आलेले आहेत. त्यामुळे हा बदल खूप महत्त्वाचा आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सातबाऱ्यामध्ये करण्यात आलेला दुसरा महत्त्वाचा आणि मोठा बदल, तो बदल म्हणजे लागवड योग्य व पोट खराब क्षेत्र सेपरेट दाखवणार. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं जे काही सातबाऱ्यामध्ये जे काही होतं त्याच्यामध्ये लागवड योग्य आणि पोट खराब हे क्षेत्र सगळं एकत्र दाखवण्यात येत होतं, परंतु आता तसं नाही आहे. आता सातबाऱ्यामध्ये हा बदल केलेला आहे. त्यामुळे लागवड योग्य तुमचं क्षेत्र वेगळं आणि पोट खराब क्षेत्र वेगळं आणि नंतर त्याची बेरीज करून त्याचं स्पेशल वेगळं, अशा पद्धतीचं लागवड योग्य आणि पोट खराब क्षेत्र अलग अलग रकान्यामध्ये दाखवण्यात येत आहे. तुम्ही सातबाऱ्यामध्ये बदल केला ते सातबारा काढून पाहू शकता. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा आणि मोठा बदल म्हणजे शेती व बिगर शेतीचे उल्लेख NA non agriculture अशा पद्धतीने दाखवण्यात येणार आहे. जसे की मित्रांनो आपण पाहू शकतो की गावाच्या जवळच्या ज्या काही शेतकऱ्यांच्या जमीन त्यांनी प्लॉटिंग काढली, मग त्यांना प्लॉटिंग काढल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या जमिनीचा NA करून घ्यावा लागतो. म्हणजे NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे बिगर शेती, त्या जमिनीवर शेती करू शकत नाही अशी, म्हणजे ती आपण प्लॉटिंगसाठी कोणाला तरी दिली, त्यामुळे शेती व बिगर शेतीचा उल्लेख म्हणजे अशा पद्धतीने दाखवण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथा महत्त्वाचा बदल तो म्हणजे खाते क्रमांक तुमच्या नावासमोर दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं कसं होतं की तुमच्या नावासमोर तुमचा खाते क्रमांक दिसत नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांना खाते क्रमांक शोधायला अडचण येत होत्या. त्यामुळे आता शेतकरी बांधवांसाठी शासनाच्या माध्यमातून मोठा बदल चौथा करण्यात आलेला आहे, तो म्हणजे खाते क्रमांक आता तुमच्या नावासमोर तुमच्या सातबाऱ्यामध्ये दिसणार आहे. आता पाचवा मोठा बदल कोणता, तो म्हणजे मृत व्यक्ती किंवा बोजा यावर आडवी रेख मारली जाणार. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मृत व्यक्ती असेल किंवा इतर तुमचं जर तुमचं किंवा कर्ज असेल तुमचं किंवा बोजा असेल कोणता, तर त्याच्यावरती आता पहिलं काही नव्हतं, परंतु आता जे काही नवीन सातबाऱ्यामध्ये जो काही बदल झाले त्याच्यामध्ये आता तुम्हाला आडवी रेख ॲड झालेली दिसू शकते, दिसणार आहे. हे पाचवा महत्त्वाचा बदल होता. आणि सहावा महत्त्वाचा बदल तो म्हणजे फेरफार जमिनी प्रक्रिया न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित दाखवणार. उदाहरणार्थ तुम्ही जर नवीन फेरफार जमीन किंवा विकत घेतलेली किंवा नवीन जमीन नावावर केलेली आहे, तो तुमचा फेरफार झालेला आहे, परंतु अद्यापही तो प्रलंबित आले आहे किंवा मंजूर झालेला नाही, तर अद्यापही प्रलंबित असेल तर सातबाऱ्यावरती जोपर्यंत प्रलंबित राहील तोपर्यंत तुमचं त्या सातबाऱ्यावरती ज्यावेळेस नवीन सातबारा जे कोणी त्या गटातले इतर शेतकरी काढतील तोपर्यंत तुमचा फेरफार तो प्रलंबित दाखवणार आहे. नंतर मंजूर झाल्यावरती तो फेरफार मंजूर आणि त्याचा फेरफार क्रमांक त्या ठिकाणी दिसणार आहे. अशा संदर्भातला सहावा मोठा बदल शासनाच्या माध्यमातून केलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सातवा मोठा बदल तो म्हणजे सातबाऱ्यातला सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना व वेगवेगळे फेरफार क्रमांक दाखवले जाणार. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं तसं नव्हतं, पहिलं चुकीच्या पद्धतीने दाखवलं जातं, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणी जात होत्या. परंतु सर्व जुने जे काही फेरफार क्रमांक असतील ते त्या क्रमांकासाठी वेगळा रकाना दाखवला जाईल आणि कोण्या टाईमला कधी फेरफार जाईल ते संपूर्ण फेरफार क्रमांक वेगवेगळे दाखवले जातील. म्हणजे त्या फेरफार क्रमांकावरून असं तुम्हाला तहसीलमध्ये त्या नंबरवरून तुम्ही अगोदरची जमीन कुणा घेतली होती, याचबरोबर तो फेरफार क्रमांक कुणाकडून कुणाकडे गेला होता, कुणा जमीन नावावर घेतली होती किंवा अशा संदर्भातला संपूर्ण तुम्हाला त्यामध्ये दिसणार आहे त्या फेरफार क्रमांकावरून. त्यामुळे हे सातवा मोठा बदल त्याच्यामध्ये शासनाच्या माध्यमातून ॲड केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आठवा मोठा बदल तो म्हणजे दोन खातेधारकाच्या नावामध्ये आडवी रेघ. पहिलं तसं नव्हतं की दोन खातेधारकाच्या मधामध्ये सगळा गोंधळ होता, नाव आडवी रेघही नव्हती, काय नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांची पुढे नावं शोधायला किंवा अडचण जात होती किंवा जमीन कोणाची किती काय ते अवघड जात होतं. परंतु तसं नाही, आता प्रत्येक सेपरेट खातेदाराचं एक नाव झालं की नंतर दुसऱ्या खातेदाराच्या अगोदर त्याची आडवी रेघ, नंतर नाव, परत आडवी रेघ, अशा संदर्भातला नवीन आठवा मोठा बदल शासनाच्या माध्यमातून सातबारा उतार्यामध्ये केलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नववा मोठा बदल तो म्हणजे गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक दाखवला जाणार. हे तर तुम्हाला सोपं माहीतच आहे, याचं काही विश्लेषण करायची काही गरज नाही. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दहावा मोठा बदल बिगर शेती क्षेत्रासाठी R चौरस मीटर हेच एकक असेल, म्हणजे बिगर शेती जे आहे त्याच्यासाठी NA झालेले असेल तर स्क्वेअर फुटात ते मोजले जाणार आणि जे काही शेती आहे ती हेक्टरमध्ये मोजली जाते, हे तर तुम्हाला सर्वस्वी माहीतच आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचा मोठा बदल 11वा बदल तो म्हणजे बिन शेतीच्या सातबारा उतार्याच्या शेतीसाठी शेवटी शेती आकृषक दाखवली जाणार तसा उल्लेख त्याच्यामध्ये दाखवले जाणार. जसं की येणे झालेली शेती आहे, येणे झालेली जमीन आहे, ती म्हणजे प्लॉटिंगसाठी काढलेली आहे, त्याच्यामध्ये येणे झाला म्हणून अशा पद्धतीने दाखवले जाणार. पहिलं तसं नव्हतं, पहिलं त्याच्यामध्ये सातबाराच ॲड होता, परंतु त्या पद्धतीचा तो बदल आता नवीन शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 7/12 उतार्यामध्ये महत्त्वाचे 11 बदल शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत, जे की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जात होता की दादा सातबाऱ्यामध्ये कोणकोणते बदल नवीन करण्यात आले ते आम्हाला सांगा. तेच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे छोटंसं अपडेट आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.